Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
शहादा तालुक्यात चोरीचे सत्र सुरूच. सारंगखेडा येथे मंदिरातील दानपेटी फोडून जबरी चोरी. चोरट्यांकडून सीसीटीव्हीचे डीव्हीआर देखील लंपास. शहादा तालुक्यात चोरांचा धुमाकूळ थांबता थांबत नसून आत्ताच कुठेतरी वडाळी डोंगरगाव येथील चोरीची घटना ताजी असतानाच परत सारंगखेडा येथील दोंडाईचा रोड लगत पेट्रोल पंपासमोर वाघेगेश्वरी माता मंदिरमध्ये असलेली दानपेटीमधील पैसे चोरट्यांनी चोरले असल्याची घटना समोर आली आहे. नेहमीच वर्दळ असलेल्या ठिकाणी चोरी करण्याचे धाडस दाखवत चोरी केली. चोरट्यांकडून सीसीटीव्हीचे डीव्हीआर देखील लंपास केले आहे. चोरी झाल्याची माहिती मिळताच सारंगखेडा पोलिसांनी घटनास्थळी भेट देत श्वान पथक बोलावून चोरांचा सुगावा घेण्याचा प्रयत्न केला, तर फॉरेन्सिक टीम द्वारे चोरट्यांचे फिंगरप्रिंट घेण्यात आले. डोंगरगाव, वडाळी, ससदे, सारंगखेडा गावात चोरी झाली असता शहादा तालुक्यात जणू धुमाकूळ घातलाय. सारंगखेडा येथे पोलीस ठाणे असून देखील चोरी होत आहे, तर इतर गावे किती सुरक्षित असतील यात मात्र शंका उपस्थित होते. तालुक्यात 10 ते 15 दिवसाआड चोरी होत आहे, जसे की चोरांना पोलिसांचा धाकच राहिला नाही. इतक्या चोऱ्या झाल्या पण अजून एकही तपास पूर्ण लागला नसून सारंगखेडा येथील चोरांचा शोध लावणार सांगून प्रशासन आपले काम पूर्ण झाल्याचे दाखवणार का? चोरीच्या घटना थांबत नसून त्यामुळे सामान्य जनता भयभीत झाली आहे. पुढील चोरी केव्हा व कुठे होणार याची वाट न पाहता शोधाचे चक्र फिरवणे गरजेचे आहे. शहादेहून आमचे प्रतिनिधी कैलास सोनवणे.